उद्याचे स्वप्न, त्या स्वप्नाकरता पार स्वप्नांची पार अवहेलना झाली. आज गेल्या 8-10 दिवसापासून सतत धो धो पाऊस पडत आहे. अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे पार होत्याचे नव्हते झाले आहे. बी भरण, शेती खर्चा, नांगरट, रोटर हे सगळा खर्चा पार वाया गेला आहे. हा पैसा कसा येईल? शासनाने मदत त्वरित शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे.
लवकर आली. शेतकरी पुत्र बोल.
हे आता आपण इथं बघितलं तर फार फार गुडघ्याचे पाणी, गुडघ्याचे पाणी आहे, पार आहे, पार सळड्यात याचे जे आहे कापसाची पार सळड्यात, इतकी विदारक अवस्था आहे.
या शेतीचे माल.
ही शेतीचे खर्च निघणं, शेतीचा खर्च निघणार तर नाहीच, पार गेले, त्यांचे कर्ज कसे फेटणार ह्या विवेचनमध्ये शेतकरी आहे. आज बिकट परिस्थिती आहे. आपण शेतकऱ्यांशी संवाद साधूया.
आज माझा 2 ते 2.5 एकर हा कपाशीचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी पूर्ण कपाशीची बोंड तयार झालेली पूर्णपणे सडून गेलेली आहेत आणि आत्तापर्यंत यासारखीचा 100% खर्च झालेला आहे आमचा आणि आता जे उत्पन्न हाती येणार होतं ते शून्य येणार आहे. याच्यामध्ये 5% सुद्धा उत्पन्न निघणार नाही आमचं, कारण आता हे पाणी वाटत तर नाही एक महिनाभर तरी हे संपन. आणि पूर्ण प्लॉटमध्ये येऊन पाहतो मी, इथून तिथून पूर्ण प्लॉटमध्ये हे पाणी पूर्ण भरलेलं आहे आणि कपाशी पहा पूर्णपणे खराब झालेली आहे. त्याच्यामुळे शासनाने होता तेवढं सणाच्या अगोदर आम्हाला शेतकऱ्यांना काहीतरी आर्थिक मदत द्यावी. जे आमच्याकडून थोडंफार देणं पाणी झालं ते आमचं मिटून जाईल आणि एक काहीतरी शेतकऱ्यांना आधार होईल. माझ्यासारखे पूर्ण परिसरातले, गेवराई शहरातले किंवा ग्रामीणमधले पूर्ण शेतकरी परेशान आहेत. एक आशा लावून बसलेले आहेत की सरकारने कमीत कमी हेक्टरी 1 लाखापर्यंत किंवा हेक्टरी 50-50 हजार रुपयापर्यंत मदत द्यावी. त्यातून थोडंफार शेतकरी हे होतील, सावरतील. एवढीच आमची मागणी आहे. सरकारने देता येईल तेवढं लवकरात लवकर द्यावे आणि कोणत्याही प्रकारचे निकष, कुठल्याही प्रकारचे पंचनामे आणि कोणतेच याच्या वेळ वाया घालू नये, कारण की सध्याला पूर्ण शहरात, पूर्ण ग्रामीण आणि प्रत्येक जागेवर काय हे सगळ्यांना दिसतच आहे सध्याला. त्यामुळे सरकारने वेळ दौडू नये एवढीच आमची अपेक्षा आहे आणि माझ्यासारख्या प्रत्येकालाच मदत होता येईल तितक्या लवकर देण्याची कृपा करावी बस.
आज केलाय तो पण खर्च आज निघणं अवघड आहे. सतत अतिवृष्टीने इतकं आम्हाला परेशान केलं आहे की आमच्या पदरात काहीही पडणार नाही. आम्ही या कपाशीला आजपर्यंत 50-50 हजार रुपये एकरी खर्च करून बसलो, फवारण्या झाल्यात आणि आज आमच्या वेचणीच्या वेळेसच अतिवृष्टीने आमचा तोंडचा घास हिरवून घेतलेला आहे. आज आमची राज्य सरकारला एवढी कळकळीची विनंती की आमच्या मराठवाड्यासाठी स्पेशल अतिवृष्टीग्रस्तांसाठी स्पेशल पॅकेज देऊन आम्हाला जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी, जेणेकरून आमचा हा बळीराजा, मी हो किंवा माझ्या गेवराई तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी ताट मानेने उभा राहतील व आलेले सणसूद व्यवस्थित साजरी करतील. त्यामुळं माझी राज्य सरकारला व केंद्र शासनाला कळकळीची विनंती, लवकरात लवकर शेतकऱ्याला दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्याच्या खात्यावर अतिवृष्टीची मदत जाहीर करावी. आणि आज आमचा फक्त कपाशीच वाहून गेली नाही, बरोबर आमच्या लेकराबाळाचे शिक्षण, आमच्या मुलीबाळीचे लग्न, आमचे शेती संसार आज आमचा सगळा उद्ध्वस्त झालेला आहे. तरी राज्य शासन लवकरात लवकर आम्हाला आर्थिक या मराठवाड्यातील एवढीच माझी राज्य शासनाला कळकळीची विनंती.